तय करले डोंगरावर घुमे अंगण तुझे संगण कोंबर उरवताना.
अरे रडत नको बसू, चल. आई रडत नको बसू तुम्ही पण. तू करतोय, त्यांनी बोलले म्हणून करतोय ना तू.
पण सवय असते. तर मम्मी आहे तर मम्मीशी काय मी लपवत तर नाही, पण काय गोष्टी नाही सांगू शकत कारण तिला त्रास होतो. मग ही आई माऊली असते, जिला ना सांगता पण माहिती पडतो आणि ती सगळा व्यवस्थित करते. बस. लवकर सांग, कुठं इथं, कुठं कुठं इथं, कुठं देवबाप्पा, कुठं एकवीरा आईला, कुठं कोणाला हर्षला उलटीचं टेन्शन आहे.
टेन्शन आहे, नाही दिलाय.
हा पिशव्या घेतल्यात ना, आतमध्ये ठेवलं बाबा काल्या पिशव्या अजून.
पिशवी आहे ना टेन्शन.
चल तुम्ही बसा,
तिथं पाय तरी धरून बसले.
चलो काकी.
हा, जा सांभाळून जा.
तर काय सुरुवात करायच्या आधी गणपती बाप्पा. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? नक्कीच बरे असेल. तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या. खूप दिवसानंतर आमचा प्लॅन सक्सेस झाला. आज आम्ही चालले आमच्या आई माऊलीच्या भेटीला. तर काय बोलतात पब्लिक,
कधीपासून वेटच चालू आहे आपला की कधी जायचं कधी जायचं.
जायचं चालू आणि कॅन्सलच होतं, लास्ट मुमेंटला एकदम कॅन्सल होतं. पण आता आम्ही काय अडचण नाही आली, आम्ही फायनली निघाले आम्ही. तर आमच्या प्रवासाची सुरुवात झाली आहे.
राय माऊलीचा माझ्या एकविराईचा.
आता उदा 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 बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली. फ्लँकीज दे पब्लिक लोकांना, फ्लँकीज दे, दे फ्लँक. कुठे चालले आपण सांग? फिरायला चालले. कुठे चालले? कुठं बाप्पा कुठे चालले? एकवीरा आईच्या भेटीला. कुठं एकवीरा आई? काय मग नाश्ता किती वाजता करूया आपण? भूक बीक लागली का नाही? बघ ड्रायव्हरला लय भूक लागले. ड्रायव्हर नाही आपला भावाच आहे.
लागली.
जायचा असं कारण होता की मिनी नवस केलेला, मिनी आणि माझ्या बहिणीने, तो पूर्ण झाला. तो नवस तुम्हाला काय ते सांगणार. आणि मी आता ब्लॉग कंटिन्यू चालूच ठेवणार. खूप टाइम घेतला मिनी ब्लॉगसाठी, मला माहिती आहे. पण आपला हा ब्लॉग आहे 46वा आणि आता गणपती बाप्पा येतात, ते खूप काय सण येतात ते आपले, तर मी थांबणार नाही कुठं पण. ब्लॉग कंटिन्यू असेल, तुम्ही आपला ब्लॉग पुन्हा बघा, पुन्हा एन्जॉय करा. काय असेल तर तुमची कमेंट सांगा, काय चुकत असेल तर माफ करा.
काय सजला.
काय जाम झालं.
काय
आईचा पाय हे झाला, आईचा पाय जरा हे झालाय,
काय आलं ग?
हा पाय अरे
पाय दुखतोय त्यांचा.
काय दुखतंय?
खाली.
मी इकडे बसते.
हा
नाही नाही, थांब थांब, सीट पुढे होईल तर पाय लांब.
पुढे घेतो म्हणजे ऍटलिस्ट तुमचे पाय तरी लांब होते.
हा हा मग बघ.
उलटे काढायची नाही हा.
हे जे आता थैली दे,
उलटे आले तर
पलटी करून
हा थैली दे.
लगेच सांगा.
हॅलो, उलटी गेली ना तर डायरेक्ट पलटी.
Thank you बेटा.
आता नक्की आहे,
मनात आहे बोल.
हा, पण असं काही घडलेलं ते आणि मला पण कळत.
ते आहे. खूप काही चमत्कार घडलेत असे. आज माझ्या मम्मीचे 3 वेळा ऑपरेशन झालेले, ते फेल गेलेत, पण आज आईच्या कृपेने चौथा ऑपरेशन फेल गेला नाही.
आईने कसं सांगितलं तुझं म्हणजे तुझ्यासोबत असं काय
तर माझा पण अनुभव आहे,
तेच नवस आहे होते
माझा पण अनुभव आहे, खूप अनुभव असे.
दादा तुझ्यासोबत?
म्हणजे
माझ्यासोबत.
हा,
मी आहे ना गाडी चालवत होतो सकाळी 7 वाजता, झोमॅटो मारत होतो ऑर्डर, आणि ना समोरून आहे ना मी 70 का 60च्या स्पीडवर होतो, समोरून सेम गाडी येत होती ही आणि ठोकली मला समोरून.
अच्छा, तेव्हा तुझा ऍक्सिडेंट झाला.
ठोकली आणि मी उडून डायरेक्ट या काचवर, मिररवर. आणि त्यावेळी मला असं वाटलं की पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यासोबत आहे, आणि म्हणजे ती आई माऊली, म्हणजे पुन्हा काच तुटली पण मला काय नाही आलं.
मी तर कधी असं गेलो नाही, एकविरेला पण नाही गेलो नाही त्याच्यावर.
तू तिकडे गेलास ना तर तुला घरी यायची इच्छाच नाही होणार.
तिथून घरी यायची इच्छाच नाही होणार.
एवढं म्हणजे एवढं भारी आहे ना, म्हणजे तुला स्वर्ग, आपण स्वर्गातच पोचलो समज.
तू तिच्या दारी गेला म्हणजे तिच्या लक्ष तुझ्यावर आला. तू नाव जरी घेतलं तिच्या लक्ष तुझ्यावर आला.
हा, ती लगेच धावत येईल.
ती लगेच आपल्या कुशीत ठेवते, सोडत नाही.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, सात गारती पुन्हा ती रक्याची माती.
नाही.
देवांश नाच, व्हिडिओ व्हिडिओ नाच.
आम्ही कुंभारवाडा नाही सोडला, खेरवाडी नाही सोडला, ग्रँटून नाही सोडला, म्हणजे भरपूर भरपूर, म्हणजे आम्ही सर्व फॅमिली जायची, चालीतली लोक सगळी बघायला.
चाळीतच जायचंय.
तुमचा पेसेस लय मोठा होता बिल्डिंगमध्ये, खूप नाचायचे. सकाळ पहाट व्हायची तरी आम्ही नाचायचे. आता काय नाही, इथं आल्यावर काय इंटरेस्टच नाही.
बाबू दादा सगळं उलट पुढतं.
मंडळ आपल्याकडे.
आमचा गाव असून आम्ही गावी कधीच गेलो नाही.
हा मी चालायला जमणार ना? पूर्ण पूर्ण चालशील ना आज?
तिची इच्छा आहे ना, ती मला बरोबर घेऊन जाईल. तिचं नाव घेऊन मी निघाले तर तीच मला वरती चढवेल.
हा बघ, आराम आरामशी चाल है ना, आराम आरामशी चालत होऊन जाईल.
टेन्शन नाही घ्यायचा, मी माझ्या आईवर सोडले.
आहे ना पिल्लू, आम्ही लोक आहे तुला घेऊन जायला.
मग
पूजा बघ पूजा.
हा, मेन तर तुझ्यासाठीच आम्ही लोकांनी ट्रिप केली.
आपण अरुण, आपण तुला पाहायला लागलं, यायला लागलं.
काय बोलतो, मम्मीसाठीच ट्रिप केली आपण. मेन एक मिसिंग आहे, मामी मिसिंग आहे माझी, पण तिला कसं जमणार नाही चालायला वरती, त्यामुळे आम्ही आणला नाही.
अगं हा, मग देवाची गाणी लावा, हे काय लावलं?
देवाचे तर आहे,
हा, आई
देवाचे.
देवाचे म्हणते.
एकविराईचे लावायचे.
आजच्या काळाची गाणे.
गांगा दुंगा बघता तुम्ही.
अगं महादेवाचे.
महादेवाचा आहे का
हा,
नमो नमः ओम देवा देवा ओम देवा देवा नमः नमो नमः. महसूस को मैंने किया जब तूने छुआ. ओम देवा देवा ओम देवा देवा. हे रास्ते से गए थे रायगड हम लोग. यावेळेस काय पण मिसिंग नाही, सगळा सेटअप घेतलाय. 360 माईक आणि DSLR camera. ही माझी बहीण सोडणार नाही आज, फोटो व्हिडिओ रील्स सगळा काढणार, पुन्हा वसूल करणार आहे 2 महिन्याचा. हा व्हिडिओसाठी कोणाला पकडशील?
तुला?
मला का? बघ ना पाठी बघ तेजस.
जयेश म्युझिकल.
अच्छा, अंकिताची रील्स.
हा अरे 1 वर्ष झाला ना, आज सगळा सेटअप घेतला आपण.
ए, असं काय नाही. एक वर्ष नाही आला, 3 वर्ष झाले बोल.
3 वर्ष झालं, सगळा सेटअप घेतलाय तर पुन्हा व्हिडिओ वगैरे बंद ते बोलतोय मी.
पोराला 3 वर्ष आले तर.
हिची झोप अजून डोळे ना उघडत आहे बघ.
तो बघ, आले तुले महात्मा फुले,
गट्टू इथे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
आले तुले ना महात्मा फुले, ए आले तुले महात्मा फुले, ए आले तुले महात्मा फुले.
झोपून द्या मला, झोपून द्या, नंतर दाखवतो.
तेव्हा मामा काय करतो मग?
झोपून द्या मला.
झोप आली त्याला एकदम.
खूप.
काय बोलते राव, झाला फ्रेश झाला? झोप बीप तर मारून आलाय, मी तर ते पण नाही मारली.
पागल आहे का? झोपलो आपण.
तुम्ही दोघं 2-3 तास झोपले, मी तर ते पण नाही.
हा बघितलं आम्ही. घरी झोपलो आम्ही, घरी
आता इथं कुडूक कुडूक करून बोलला नको आता नको झोप.
डायरेक्ट ड्रायव्हर
झोपत होतो ना मी, एक डुलकी लागलेली मला.
ही अंकिता को ढूंढ है.
गेली मम्मी तुझी बाहेर, सोडून गेली तुला मम्मी, सोडून गेली मुरबाडला, पप्पाकडे गेली.
मुरबाडला गेली, मुरबाडला पप्पाकडे गेली, पप्पाकडे.
आता तू इथंच थांब.
अरे रे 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 रे.
आराम झाला, आता निघू, जास्त वेळ नको टाइमपास, जवळच आता. हे चले झोप, तुम्ही लोक पहिले पुढे व्हा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरणी.
Connected. Continue on Ekvira Devi Road for 3 kilometers.
आलं पण एवढा लवकर वाटलं नाही.
फायनली गाईस पोचले आम्ही इथं मंदिराकडे, लवकर पोचलो आपण. झालं? चा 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 चा. काय नाही गाईस, कोंबडा उडवायचा आहे नवसाचा,
त्याला असं उडवणार मंदिराकडे.
सोडायचा.
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगरावर. वार घुमे अंगान तुझे संगान, कोमर उरवतान देवलाव. तुझे नावानी नाव डुलतय दर्यान सागरान ग, दर्यान सागरान ग. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतय गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान ग. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे
तर गाईस मी नवस केलेला, तो नवस फेडायला आलो.
बाबूया
आई माऊलीचा.
उदो उदो.
बाबू दादा चालतोय पूर्ण न त्या टॉपपर्यंत असं गुडघ्यावर जाणार आहे.
खरं बोलू तो आई माऊलीचा हा नवस मी आईसाठी मागितलेला माझ्या, जेव्हा ऑपरेशन झालेलं तिचा.
आपला बाबूदादा बोललाय की तुम्ही लोक पुढं जावा.
ते ऐक भावा, मला घाबरू नको.
तो येतो पाटण
मी फर्स्ट टाइम पकडलं याला.
कोंबड्याला, ते पण त्यांनी पाय बांधले म्हणून.
हा, नाही जमलं नसतं.
तर बाबूदादा बोललाय की तुम्ही लोक पुढं जावा, मी येतो एकटा एकटा असं. तर तो येईल बोलतोय, तर येईल तो ना, येईल ना.
म्हणजे
मला असं वाटतं की आपण थांबलं पाहिजे होतं त्याचं.
तो कसं माहिती, आपल्याला बघून त्याला थोडं अजून नाही जमलं.
ठीक आहे.
त्याला माहिती आपल्याला नाही बघणार त्याची तकलीफ. आपण इथे थांबू ना, पुढे ते दिसतंय.
कुठं कुठं थांबत राहूया.
काय आलं, माझी फाटते. आणि पिल्लू साईडला उभा राहा.
त्यासोबत राहायला पाहिजे तुम्ही लोक, कारण कसं होतं कधी कधी अशक्तपणा होईल, चक्कर येईल, काय.
तो थांबत नाही ना, तो बोलतोय की चल.
तो मला नाही बोलतो तो थांब म्हणून.
लांबून जाईल.
हा इथेच येतो आता. तुम्हाला बघा ना, त्याला अजून लावणार.
तर जाऊ दे.
तुम्ही पुढं, हा तुम्ही पुढे जावा.
हा, रडत नको बसू तर. हा ते
आलाय, जवळच आलाय तो.
पोहोचेल तो थोडा वेळात.
बोलू नका त्याला, काय
अरे रडत नको बसू, चल.
तो रडव.
आई रडत नका बसू तुम्ही पण. तो करतोय, त्याने बोललाय म्हणून करतो ना तो.
बोलू नका.
हा हळूहळू हळूहळू पुढे जावा.
हा रडू नको, चल.
पिल्लू पकडशील ना तू?
होत राहा पुढं, आम्ही येतो त्याला घेऊन. आम्ही थांबून थांबून येतो.
बघा ध्यान सोडू नको.
लक्ष द्या फक्त, दगडा बिगडा आले ना मध्ये तर काय.
हा.
हा हा
आता बाबूदाचे घरचे जरा भावूक झाले, कारण कधी असं केलं नाही ना त्याने. आणि असं अचानक गुडघ्यावर चालणं, कोणाला बोलला नाही काय नाही, आणि चालायला लागला.
सरप्राईज दिलं.
धरणं धरणं मला पण काढून दे ना. लालू वाजवते, लालू आ जाओ, पालखी निकल रहा है.
लवकर दादा लवकर. मस्त मस्त. काय नाव आहे दादा तुमचं?
कौस्तुभ पाटील.
अरे मस्त मस्त. होतंय ना आपल्याला?
होतो तर आहे, त्रास पण खूप होतोय. करेल, स्वतःचा कॉन्फिडन्स आधी करायला लागेल. नाही केला तर असं वाटेल की जितते जितते हार गया.
काय नाही, होईल होईल हे ना.
फक्त होप पाहिजे, अजून काय नाही. जिथं होप येते ना थोडा पुढे जातो, मग काय ना काय प्रॉब्लेम येते मग.
हा, आता थोडं गुडघ्याला लागलेलं तर आम्ही थोडं ते बांधलं त्याला. तर आता इकडं असं कळालंय की इकडचा रस्ता बनतोय,
काय बोलणार दादा?
आम्ही तुम्हाला रस्ता.
तरी पण चालतो आपला दादा.
जातो पुढे.
तया करले डोंगराव वार घुमे अंगण तुझे संगण कोमर उरवताना देवला व तुझे नावानी रावडुलतय दर्यान सागरान.
या बाईला नाही दम लागत.
बोल ना.
मस्त आवाज चांगला आहे तुमचा.
Thank you.
सुंदर सुंदर.
गायक किती गायक.
आणि आता चल थोडंसंच राहिलं. तर फायनली आता आपण पोचलो आहे आई माऊलीच्या दारी, श्री एकवीरा मंदिर. आणि बाबूदादा पण पोचला आहे, पण थोडक्यासाठी हा रस्ता असा आहे ना, तर त्यामुळे त्याला आता जमत नाही. पण गुडघे फाटून गेले त्याचे. दादा थोडक्यासाठी राहिला.
हो दगड
चल चल, होत आहे होत आहे.
उठलं तर आहे रे, पण थोडा हेच भारी पडतोय असं वाटतं, हेच जास्त दगड येणार आहे त्यामुळे. पण नशीब आलो, मला वाटलं मी येणार नाही.
पोचलोय, ऑलमोस्ट पोचलोय, मंदिर समोरच आहे.
होप तुझा, तुमचा सपोर्ट नसता तर मला वाटतं मी होप तोडला असता.
गेला पण कसा कसा येतोय तो पण. आता ते एक जागा होती तिथून नवस दादाचा, तर तिथून शॉर्टकटवरून जायला बोलले. बाकी सगळ्यांना त्या साईडला लाईन आहे, सगळे तिथून लाईनीने येतात आहे. आम्ही लोक पोहोचलो इथे, जस्ट समोरच मंदिर आहे त्या साईडला आणि बाबू दादा तिथे. चल दादा, होतंय होतंय. तर दादा मंदिरात तर पोहोचलोय आपण. नवस पुन्हा आता तुझा हा होऊन जाईल. आता एकविरा इकडं काय मागणार तू, म्हणजे तुझी लाईफ पार्टनर या फ्युचरसाठी काय असं?
ते सगळा तर मी नाही मागणार, कारण का जे नशिबात असेल ती देणार, मला माहिती आहे. ते काय मागू, फक्त मला विश्वास आहे तिच्यावर. जे काय करणार, मी तर स्वतःला तिच्याकडेच सोपलाय, म्हणजे तिच्याकडेच दिलाय. माझ्या आयुष्यात तीच घडवणार. मी इथं आलोय, मला माहिती आहे पुढे ती माझा खूप काय चांगला करणार. विश्वास आहे तिच्यावर, खूप विश्वास आहे, खूप बोले खूप, कारण का ती माझ्या हाकेला धावून आली.
अरे वा, एवढा कधी असं म्हणजे कधी झालं तुझ्या लाईफमध्ये की तुला असं वाटतं यार हे चुकीचं होतंय, तर मग ते पण तू एकविरा माऊलीला बोलणार की नाही ती करवते चुकीचं, ते ती जे करत असेल ते बरोबरच असेल, चुकीचं होत आहे ते पण तुझ्या चांगल्यासाठीच असेल.
जे काय चुकीचं हा ते हा जर माझ्यासोबत चुकीचा होतोय तर ती तर बघते, चांगल्यासाठीच असेल, कारण का ती तर बघते पुढे जाऊन ती माझ्या चांगलंच करणार. त्रास आत्ता पण आहे, पुढे पण असणार, पण ती असते ना तर हिंमत असते. सगळ्यात मोठी गोष्ट तीच आहे. ती असते ना कुठं काय वाटत नाही. आता बघ मन एकदम शांत झाला. एवढ्या दिवसापासून एकदम त्रास होत होता की 3 वर्ष झाले, 3 का 4 वर्ष भेटलो नाही तिला, घरात पण कोण भेटला नाही. पण आता तिच्या दारी आलो तर मन एकदम भरून आला. तुम्ही बघत असेल फक्त तिचा कधी भेटतो असं झाला, फक्त 2 मिनिटाचा रस्ता आहे.
आता थोडंच एकदम जवळच आहे, त्या साईडला फक्त आपल्याला जायचंय.
कारण मी लहानपण माझ्या इथूनच सुरू झाला, लहानपण पण इथूनच आलो.
बापरे, एवढी श्रद्धा तुझी.
तिने केलाय माझ्यासाठी आणि तिच्यासारखा कोणी नाही. आई तर एक आहे, समज आपण आपल्या आईची जी गोष्ट नाही सांगू शकत ना, कारण ही आई आहे, हिला सांगेल ते त्रास घेईल. काय पण गोष्ट का कामाला जातो, व्हिडिओ सगळं काय ना काय चालूच असतो, त्रास तर असतोच प्रत्येकाच्या. पण हिला माहिती आहे की मुलगा लई काम करतो, व्हिडिओ पण करतो. असं नाही मला जेवढं लोक आहे माझ्यासाठी, आता जितके सबस्क्रायबर आहे ते माझ्यासाठी देवाशी पण कमी नाही, कारण ते लोक मला सपोर्ट करतात, माझे व्हिडिओ बघतात आणि मम्मीचा पण सपोर्ट असतो. तर मम्मी आहे तर मम्मीशी काय मी लपवत तर नाही, पण काय गोष्टी नाही सांगू शकतो कारण तिला त्रास होतो. मग ही आई माऊली असते, तिला नाही सांगता पण माहिती पडतो आणि ती सगळं व्यवस्थित करते. बस काय
थोडं
तेच. आता हे लोक येईल यांच्यासाठीच थांबले, मित्र लोक येतात.
आम्ही तर आता जरा बसलोय.
VIP line. आई माऊलीचा एकविरा माते की. दर्शन तर झालं आमचं असं छानपैकी मस्त दर्शन झालं आई माऊलीचा. आता आम्ही आले कोंबडा सोडायला, अंकिताच्या नवस होता.
हो जा अभी आता, हो आजा. बघा गाईस, लेणी 5 पांडवांनी बनवली आणि एकविराईचं मंदिर बनवलेलं 5 पांडवांनी.
कुठे गेलते? बघ इकडे बघ, इकडे बघ, इन्स्टामध्ये फेमस होत.
चला मग आता आम्ही चालले घरी. प्रसाद वगैरे गेला आणि घरी निघणार. हा बाबा बोल, उतरशील ना पूर्ण? चल उडी मार, उडी मार, ते उडी उतरायचा पूर्ण उतरायचा आपल्याला डोंगर. तर मित्रांनो आता आम्ही घरी चालले, मी खूप थकलो आहे आज. चला मग आता ब्लॉग एंड करतो, लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत.